ए, आता आले.
येरी बोलती तर मला.
डाएट चालू आहे तुझी?
मला बघून वाटतं मी डाएट करीत असेल. बरोबर.
वाटत. आता तुम्हाला मी दाखवतो मी काय काय घेतले. आयटम तर खूप सारे आहेत. सुरू करा ऍक्टिंग. तिकडे जा.
तेजसला
तेजसला मुशी मुशी मुशी. चायना नाही, चायना मुशी. तुला मुशी लावले, तुला डायरेक्ट करतो ना. तेजस का बाई आहे, तुला मुशी नाही? मग?
आपला टार्गेट वेट दादा, त्याला खूप मागवायचं.
हो, अजून काय? खापरी ठेवून दे, नाही तर मामी माझा मर्डर करेल. अरे मामी.
एक श्रावण दादानी फोडली, तेजसने घेतली.
मामी ठेवली हा का खापरी? जर मी नसत्या ठेवल्या खापऱ्या तर नसत्या भेटल्या तुम्हाला आज खायला भाकऱ्या. संध्याकाळी काय खाल्लं असता?
भाकरी.
सकाळी हे अल्लाह बडा दे मेरे हॉटेल का गल्ला.
काली टिकली जय हो, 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 काली टिकली चांगला मारती.
हे बघ, मी काढून देतो तुम्हाला. मुलीला ताट लावा सगळं. असं तीनशे पानाचं ताट लावा. लगेच तुम्ही ना असे असं असं. I am two people making you Maharani.
कायची अंजा खुशी तुमची तर आहे.
चाकू.
चाकू कोण? आम्ही चाकूवर आहे. त्या घरात कोणाला पाठवत नाही.
I am your making chain, very nice chain. Why you taking tension? Take your chain, brother.
वय तुझ्या पाठी वेण्या बांधलेल्या त्या काय केल्या?
घे कायची.
नाही.
दिया एक स्टेप.
येतं पण नको.
हे बघ, असं लगेच नाचा तुम्ही सगळे. सगळे असं नाचत. अरे ताली दे ना हेपल्या.
ए, निकीने नाही लावला का? निकीने नाही लावला का? निकी.
अरे निक्की ती निक्की थोडी आता.
कोण?
मग कोण आहे?
बँडवाला आहे, त्याचा लुक वेगळा.
प्लीज एक एक फोटो फक्त. बोल बाबू आता गाणी. याचा फोटो काढ.
ते काय तिकडे पाहिलं आंब्याचं.
आंब्याचं आहे.
बनवली ना राजकुमारी. हे घे, पोरीला.
ए, मेकअप आर्टिस्ट बघा, makeup artist, makeup artist.
This is the makeup artist. He is given to 5 lakh rupees in Indonesia.
पाहिला इंडोनेशिया.
5 lakh rupees in Indonesia.
ओ
एक लावला का दुसरा पडतोय.
बघू बाबू आता इकडे काय करते तू.
नको लावू, दे इकडं लावतो.
हात नका लावू.
हा, ही भारी आयडिया हे, पण तो पडेल रे. कसं केलं?
गुंडा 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 केले.
<laughs>
दे, काम थोडं छोटा.
अरे तू मला काय ना? बाबू दुसऱ्या दिवशी असं लुक करायला पाहिजे.
हा ना यार, शी होळी घालवली आपण. आज काय आहे? धुलिवंदनच आहे ना? नाही, आज होळीच आहे ना, रंगपंचमीच आहे ना आज.
रंगपंचमी कसं काय झालं ना आता संपलं.
आज काय आहे?
काहीच नाही.
तेच बरं.
आज टाइमपास आहे आपला.
अरे no looking good please, I make you very nice.
पपईचा पाला आणायचा ना तो.
हा, पपईचा पाला लावा.
झाडू कोण मारणार आहे इथं खाली? तुलाच मारायला लागणार आहे झाडू.
आम्ही काय
आणि हा ते पडणार.
तुम्ही घाण करून पाला आल बाबू आता.
ती रोज तर मारते झाडू, घाण काय त्यात.
अरेंजमेंट करायला लागेल तुला, अरेंजमेंट करायला लागेल.
आपण एवढी नसतो रोज.
मी आलो बँड वाला.
वो लुक्स गुड.
कुठे चालला?
आवाज एक मिनिट एक मिनिट, एक मिनिट आलो.
नको ना माझी सोनू, माझी निकी, तू जाऊ नको अशी ठिकी ठिकी.
थांब, थांब, मला भेटली आयडिया.
मग काय नाही.
No, no, not today अभ्यास डे. टुडे आज लेट. पपई, I want to break पपई झाड.
थांब नको.
पपईचा हे एवढा नको.
का तुमची नाही ती पप्पाई?
हो, तुमची पण नाही.
ज्यांची येतो तोडतो ना, परमिशन घेतो.
तिकडचे काय खायच्या.
अरे म्हणजे याला पपई आलं, ती टिकली घ्यायची होती तुला.
बाबू आता जाम घालवणार या, मला आखी साफ करायला लागणार. इकडे.
दुसऱ्या असते Season.
I I I. तिचा मुकुट तुटला.
यार, तुम्ही नका ना हात तू. I make you very.
बरोबर नाही, यांना वाजवायला नको सांगू, बरोबर नाही वाजव.
काय बोलली ती?
आजी बोलते नाही नाही, आता बोलते. काली टिकली झिंगालाला आदिवासी.
बाबू आता जाम घाण झाले.
आंघोळ करू आता आपण परत.
मी तर ओटा का?
खुशी. कोण?
ए ए, ब्लॉग घ्या, 2 मिनिटं, मी आलो जरा.
नाही.
चालू ठेवा व्हिडिओ.
ए जा रे तू व्हिडिओ काढ
व्हिडिओ काढ. अशी यांची व्हिडिओ काढ मला जरा एवढा.
ए आता शूट करा, आता शूट करा.
ए, आता आले.
इंटरव्ह्यू घे, इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू घे. आत्याचा कसं वाटतं? या आत्या काली गँग, हे तेजस, काली टिकली गँग मध्ये आत्याला शामिल करा. टिकली गोल.
काली टिकली.
ए पिया एवढ्या लवकर झाडू मारते.
माझा हे मोडला.
कोणी, मी? अरे यार, सॉरी यार.
दुसरा पण पडला.
थांब बाबू आता.
सॉरी यार. Oh my God, you making locha doing.
Side हो.
लांबच्या झाडाला लागला.
Come, come fast.
तिकडं हो, तिकडं हो भाग्या.
माझं.
हे बादली कोणाची? ही बादली फोडेला.
येरी बोलती तर बरं. आता मी इथे मध्येच उभी राहतो, तुम्ही माझ्या गोल गोल नाचा.
ए तू पण ना श्रवण, श्रवण वाजवता वाजवता तू पण नाच.
ए नाचा रे, गोल करा गोल.
या इकडे. ए तेजस ठेव ना सुरी तू इकडे ना.
बुक्या ठेव ना.
ए चला आता गोल गोल नाचा.
या तनिष कुठे गेला?
इकडे राहना, इकडे राहना.
तनिष गायब झाला.
तरीच नाही. अरे तेजा, ये सोनू, जोरात वाजव जरा.
एक कोणाचा तरी स्कर्ट पडला.
पहिले असा नाच करा. पहिले हे बघ, असा असा करा.
तुमच्या ठेवा काय?
सगळे नाचा. ये जा, एक एक वडापाव घेऊन ये.
चीज वडापाव, चीज, चीज वडापाव, चीज वडापाव.
वेरी छोटा और मेरे को इतना लुटाया, 2-3 दिन में पोत भी इतना लिया बड़ा.
पुअर.
क्या सांगू तुम्हाला.
गरीब. अरे पुअर, पुअर, पुअर.
ये अल्लाह, बड़ा दे मेरे होटल का गल्ला.
एक रुपये का.
आंब्याची पाला बंद आपण तुम्हाला आंब्याचा पाला.
घे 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 घे. एक नंबर. ते मी काय केलं विचारा पहिले आता. व्हिडिओ आहे. बला नावच सांगतो तुला आता. बलाच नाव सांगतो.
ओके मंडळी, वडापाव खाऊन आलेलो आम्ही. आता इकडे गाईला खाऊ घेऊन खाना कुट्टी.
कोण आलंय ते घे बघ.
जा, हात लाव.
हात लाव, हात लाव.
फुल नको देव, हात लाव.
तेव्हा असा हात लाव.
लाव लाव.
एव्हा असा, एव्हा असा.
लाव बाबा, लाव लाव. त्याला तिथं उभा कर, मुतून दे चड्डीन.
अरे बाबा.
इथं बसो, गायच्या वरती बसो.
कायच्या वरती काय करणार? बस.
नको. हे प्रसाद बरोबर द्या का.
गाईज.
परत जर असा बोलला ना, ब्लॉग शूट करणं काय दादा बोलायचा नाही तर उपट घालीन. हा मस्त चांगला द्या प्रसाद जरा. पंचामृतवाल्या, तू काय झोपलेस का? आता झाला प्रसाद, दे त्यांना का. खूप दिवसातून मला भेटलेली आहेत चिल्लर पार्टी. ठीक आहे ना तू भाई? ठीक आहेस ना? <laughs> पण आता ऐकतो वाटतं, मस्ती कमी झाली. हाय सोनू, परत मला बोल फक्त, मला भेटायचं आहे, लातच घालतो मग. लाजती है वो, उसको बोला इधर, तेरी लड़की बहुत लाजती है. सोनू, कशी आहेस तू? सोनू, ती सोनू नाही, तुला सोनू बोललो मी. <laughs> बरी आहेस ना? जेवलीस तू? कोल्ड्रिंक पिलस? कसं होतं? छान होतं. दात कोणी खाले? तू व्हिडिओ बघतेस खरंच सर्व? I love you. तू काय कामाची नाही का? बोल बचन देते. हा, मग खरंच आहे, तू माणूस कामालाच ठेवले. ही माझी सोनू म्हणजे माझी बहीण. तू साईड हो हे लालू तिकडे. आता माझ्या लक्षात नाही.
किती 2000 कितीला बंद झाले?
10-12.
12.
तुम्ही तेव्हा होते तेव्हा होतो आम्ही. अरे बाबा, खपवतील या मग आता सगळ्या खपवतील. पिलेटी बिलेटी घ्या ना. भुई तुझ्या असती घे. अरे काय
हे आपल्या ताईसा इकडे बसेन, ताई संचा पण घ्या का.
ताई संत सगळ्यांचा घेतला, इकडे घेऊन दे. हा, रोहिणी, डाएट चालू आहे तुझी. डाएट चालू आहे तुझी. वाटतं थोडी थोडी वाटतं, जाऊन दे. काय मेकअप जाम बाहेर दिसतो. आता तुम्हाला मी दाखवतो मी काय काय घेतले. आयटम तर खूप सारे आहेत आणि जागा पण राशीवर आहे. मी भात बीत वरण भात काय घेतला नाही, आधीच ढेबरा वारत चालले म्हणून नको. तरी चालतं, चला. रास काही बी आयटम आहेत मस्तपैकी. आम्ही आता बसल्यावर आणि प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेता. बाहेर दिसतस, डोलं दाखवता तुला म्हणा, जाम भारी दिसतात डोळे.
नको नको. गाईस, आमच्या इथं या जेवायला.
जेव. अरे जा, नुसती बोलत बोलवीत तर नाही. गाईज आमच्या ते या बघता, चल आल्यावर देतं का नाही.
जाऊ दे आता, माझी चुकी आहे.
मग बघता ना आल्यावर देते का नाही. कधी येऊ फक्त बोल. बघता चल. तुम्हाला मी दाखवता, तुम्हाला मी बघायला भेटेल हे पोरं का नाही.